बाय मारून मारून माझ्या छातीचा खोळको का ही म्हणतो बाय मारून दाखवा, तुला लागायला लागले बरे. आणि सरळ म्हणतोय मारून मारून दाखवा आणि बाह्यावर सरतो काय.
बाई, तुमची काय आट असेल तर सांगा.
वाघोबा.
आणि बुडकी म्हणल्यावर तुम्हाला राग यायचं काहीच कारण नाही.
का हो?
हा.
बुडक्या म्हणल्यावर राग यायचं का कारण?
बुडकी म्हणजे काय शिवाय काय बाई?
हा मग.
विचारा बरं, इथं बसले बाई असेल.
आहे का नाही? हा मग.
बुडकी म्हणजे शिवाय का आजी?
हा मग.
आजीनं सांगू दे.
आहे का नाही?
बुडकी माझी शिवे.
हा मग.
चुकीच आहे.
आजी.
चुकीच आहे.
इथं नवरदेव बसला तेल घालायला ड्युटीवर.
थांबा थांबा, धावतो. हो का, नवरदेव जर असा बसला तर काय म्हणते ते?
बोडका बसला, बोडका बसला.
हा, बसला का नाही?
हा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आणि बाईच्या डोक्यावर पदर आहे का?
नाही.
हा? बाईला काय म्हणलं पाहिजे?
बाई डबल बुडकी.
आणि बाया पण म्हणते ते शिव्या शिव्या बाई ती.
हा मग.
हे? अजिबात तसलं काय नाही बाई.
वाघोबा.
हो.
तुमचा वाघ जर माझ्या नाचकामात हरला.
हरला.
हगतच नाही म्हणावं.
अजिबात त्यानं आमटीच पिली नाही.
हरला तर म्हणलं.
हरला तर
6 महिने चौकीच्या साड्या धुवून आणायच्या यांनी.
हाना, हाना बाई, हाना.
बाकी, तुम्ही ना ह्यांनी म्हणलंय.
त्याला म्हणता काय? मला वाटलं तुम्ही मला म्हणता काय की तू म्हणलं धुवून टाकावं. बाय, तुम्ही आमच्या वाघोबा संघ नाचून दाखवा आणि बघू नंतर. चला हा.
तसं बायला लय चॅलेंज करू नको.
का?
बाई लय नासकी आहे.
ए!
नाचती म्हण की का नाचती आहे म्हणतो काय?
लय नासकी आहे म्हणलं बाई.
बाय उद्या बारी. थांबा थांबा थांबा.
ही लागला हॉटेलात काम केल्यावर नाचायला.
जिलबी सोडायला लागलाय का काय करता काय राव?
एकदम बारीक उद्या, एकदम बारीक.
एकदम बारीक झालं पाहिजे.
कोरोनाच गावले का आकड्यात गावले?
अरे त्याला पोलिओ झालाय, पाय वाकडा करून नाचाले. वाघोबा, तुमच्या वाघ्याला काय झाले नेमकं बघा.
नीट नाचत नाही गेला का जरा? नीट नाचत नाही बाई, हरली पाहिजे.
थांबा थांबा, काय झालं आता?
आई शपथ, मला संशय यायला लागलाय.
कशाचा? हो हो.
काल कासेगावची जत्रा झाली, माहिती आहे का?
कशाची?
कासेगावची.
हा, झाली की.
लागले असं असं नाचायला.
कस जोगत नाचल्याने कसं आहे? तोंड बोलतोय ना, अंग मार खाते. काय गरज होती का तुला? तू तिकडे जा, तिकडे बस खाली माती उकरून लागा इकडे. तुला काय माहित आहे का?
मला काय माहिती असल्यावर राय घालायचं आलो असतो का?
लागा कशाला मध्ये मध्ये दोघांचं चाललं होतं का नाही?
हा हा, छान होत, छान होत.
असं करू.
हा.
इथं पार्टी चालू आहे म्हणून.
Police party.
Police party नाव आता रिमांड काढलंय ना तुझं.
ते लय कसली की आहे, तिकडे जाऊ नको.
हा.
सुशा, बाई नाचती म्हणजे ह्यांची 100% पार्टी आहे.
होय लागा, जागरणाची पार्टी दिसते ते.
हा, गाजरण गोंधळाची पार्टी असणार.
जागरण म्हण की लागा, का मटण कमी वाढलं होतं ए?
नाही नाही, त्याला मागा बसणं ते आले जरा इकडे.
हा.
असू दे.
काय झालं?
ह्यांची वाघ्या मुरलीची पार्टी आहे म्हण.
ऐके.
हा.
पण ह्यांचा पत्ता काय तुला माहित आहे का? नंबर फिंबर, फोन नंबर?
ही जवळ.
हा.
तिनं मला मागापासून आवडायला लागली रे.
हा.
तिचं लगीन झालंय का विचारतो का सुशा?
आर तुझ्या म्हणे झालंय माझं, पण मी पण मागा धरणं उघड टाका माका बघतोय तिच्याकडे, कधी बोलाय भेटल.
लगा मी पण बिगर लग्नाचं आहे रे.
आणि माझं कुठं झालंय रे?
मला बी कोणाच्या बी लेकरा शपथ खायला, माझं बी लगीन नाही सुशा.
काय तुझी लेकरं घरात ठेवले ते वैर?
अरे एक काम कर, त्या बाईला विचार.
काय?
त्या बाईला म्हणावं लगीन झालंय.
ऐक की, बाईकडे जायच्या आधी तिच्या वाड्यावर जावं लागते आपल्याला.
ते जुना वाडा का?
हो.
हा.
हा.
ते बंगला बांधलेला नवीन?
हो.
होय का, लय मोठा वाडा आहे, बघितला का तू?
हा, बघितलाय, पण तिकडे जायचं.
हा.
तिथं जायचं, त्या वाड्यावर जायचं आणि बाया किती आहेत त्या काय चौकशी करून मग सुपारी द्यायची.
बाईला?
हो.
चल माझ्या माग.
चला.
सुशा.
काय झालं?
वाडा आला वाडा.
कुठं आहे रे?
दिसना काय हो, कसं माचा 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 डेकोरेशन करायला लागले या.
आयला होय का?
कशाच बंगल्यावर बंगलं?
अरे बंगल्यावर बंगला म्हण. येडा काय शानायला का, बंगल्यावर बंगला इथं ती.
असं आहे काय?
हो.
सुशा, इथं काय तरी लिहिलंय रे.
कुठं रे?
हे हो, इथं चमक नाही काय?
होय लागा, काय तर बोर्ड लिहिलाय लागा.
बोर्ड नाही काय?
हो.
तुला वाचा येते काय?
अरे मग कोणाला येतंय वाचायला? अरे लय शाळा झाली मित्र आपली.
तुझी शाळा लय झाली?
हो, लय शाळा झाली.
तुला वाचा येते काय?
मग?
तुझी शाळा.
अरे गावात एकटा शिकलेला बहादर आहे.
गावात?
हो.
आख्या गावात तू एकटा शिखाल्लाय.
शिकलेला म्हण.
शिखाल्ल्यालाच की.
हा, लय शाळा झाली मित्रा.
किती झाली शाळा?
पहिलीच 12 वर्ष काढली ती.
पहिलीत?
हो.
आणि लई शाळा झाली?
लय शाळा झाली.
पहिलीत 12 वर्ष काढली.
पहिलीत 12 वर्ष काढली ती मित्रा.
बर.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हती.
मग दुसरी?
कशाला?
मग आता म्हणला की पहिलीला मी सोडत नव्हतो.
अरे बाबा, शाळा.
म्हणजे इयत्ता पहिली ही?
हा.
इयत्ता पहिली तुला सोडत नव्हती.
12 वर्ष पहिलीतच काढली.
चार पाच मास्तर गचकले असतील.
हा, मग काय लागा?
पण तू पहिलीला सोडलं नाही.
अजिबात सोडलं नाही.
तसा लई चिकट गुंड आहे.
मग?
सुशा.
हा?
कशामुळे नेमकं काय भानगड होती?
अरे तुला काय कळतं का नाही?
मला कळत नाही.
शाळेत गहू आणि तांदूळ मिळत होतं.
गहू आणि तांदूळ मिळत होत, त्याच्यामुळे तुझं घरबारला काय शाळेत राहत होतं काही हे? इथं बोर्ड लिहिलाय म्हणतोय तर लागलाय वाचाय तुला येतंय का?
मग मला येते म्हणून सांगतोय तर लागा.
मग हे वाचून.
हा, तू बघ.
हे वाचून म्हणलं.
हा, मग वाचूनच म्हणलाच की.
येतंय ना तुला?
हो.
वाच.
वाचू?
नीट वाच.
हो. ते बघा आणि हे बघा आणि ते आणि ते बघ.
सुशा.
काय?
तुझ्या आई काय सुशाला बरं नाही म्हणून दुपारी देवरशाकडे गेलती बिलती का?
कशाला?
हे बघा, हे बघ, असं झालं बघ.
अरे तुझं लक्ष आहे का बघतोय बोर्डाकड?
बोर्डाकडे नाही, तुझ्याकडे लक्ष आहे.
मग वाचू का?
हा, वाच.
आडगड्याचं पडगुडू.
बास करा, गाणी म्हणा.
का?
तुझ्या आईच्या बीबीचे गणपती काय वाचायला लागलाय ती?
आर बोर्ड लिहिलेला आहे तसं वाचतोय.
तिथं जिलबी जिलबी लिहिलंय तिथं.
हो.
तुला वाचायला जमतंय कन्नड?
मग काय?
काय लिहिलंय?
आडगड्याचं पडगुडू.
आईला हे आपदायचं लागलं बोलायला. आडगड्याचा पडगडू.
त्याला तीन लाकूड जुडगुडू.
कशा नवरा नवरीची मिठी बघ बोलायची. नाही, बोलत जावा, बोलत जावा.
राव, बोर्ड वाचायला लागलोय, तुम्ही कानात कच.
त्यांचं बोलणं काय माहिती आहे का?
काय म्हणते ते?
आता लगीन तर झालंय.
हा.
फिरायचं नियोजन चालू आहे आता त्यांचं. तिकडे लक्ष देऊ नको, तिकडे माझं लक्ष आहे.
बर बर बर.
बोलत जावा, नाही तर लेकरं मुकी होते ती.
आडगड्याचं पडगुडू.
आडगड्याचा पडगडू.
त्याला तीन लाकूड जुडगुडू.
त्या नवर देवाकडे लक्ष देस तर लागलं काय पण. त्याला तीन लाकूड जुडगुडू.
त्यातलं एक लाकूड मुडगुडू.
मुडगुडू.
तर सारा छापाड मुडगुडू.
याला न्या लागा तिकडे कुठं तर बांधा उसात. तुला लगा बोर्ड वाचाय सांगितलं, आडगड्याचा पडगडून तीन लाकूड जुडगुडून एखादं मुडगुडू. लगा तिथं बाईचं घर आहे वाटतंय, बाई इकडी. तिथं बाईचं घर आहे म्हणा. तुला वास आला नाही काय?
लगा नाही लगा.
मला वास यायला लागलाय.
काय तुझी कुत्र्याची अवलाद आहे काय?
अरे तसं नवा.
हा.
ती बाया लावते ती तोंडाला.
काय रे?
फेडम लबडी.
अरे फॅरन लवली म्हण.
काय?
फॅरन लवली.
ती फिरून लावली का?
फिरवून लावली का आपटून लावले?
फॅरन लावली, फॅरन लावली म्हणतात त्याला.
फॅरन लावली.
हो.
सुशा, एक काम कर, आतमध्ये बाई असेल, बाईला बोलवून घे.
हा. हा.
मुरळी असेल तर तिला देवाचं गाणं म्हणा येईल.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? देवाची मुरळी कसं ओळखलं पाहिजे? जर बाईला गाणं म्हणता आलं देवाची मुरळी.
तर देवाची मुरळी. हो.
नाहीतर जेवायची मुरळी.
निस्ती जेवणावरची मुरळी.
हाक मारून घे बाईला बोलवून.
सर बघलेला.
चला मास्तर.
ओ बाई, चला.
Hello, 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 hello.
Mhalsakant Mhalsapati, Mhalsakant Mhalsapati Sadanand या सारे नामाचा होतो जय जयकार. बारालिंगी बारा स्थळी आई तुझाच चालकार. मारुनी दैत्याला करी मानवाचा उद्धार. नाचती बाया मुरळी करुणी तुझाच जय जयकार. धन्य धन्य खंडेराया, हाच महादेवाचा अवतार.
माऊली भैया.